नमस्कार. आज आपण लोकनिर्धार चॅनलतर्फे इथे डोंबिवली पूर्व लोहमार्ग पोलीस स्टेशन मुख्यालय इथे आलेलो आहे. आता हे आपले उंद्रे साहेब आहेत, ते आता आपल्याशी आपले इच्छा प्रकट करतील. सर, उंद्रे साहेब.
नमस्कार, मी किरण उंद्रे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, डोंबिवली लोहमार्ग पोलीस स्टेशन. तरी आज जागतिक महिला दिनानिमित्ताने लोहमार्ग मुंबई त्याच पद्धतीने डोंबिवली रेल्वे पोलीस स्टेशन तर्फे सर्व महिला माता भगिनींना शुभेच्छा व्यक्त करतो. तरी आमचे माननीय पोलीस आयुक्त साहेब डॉक्टर रवींद्र शिसवे साहेब, लोहमार्ग मुंबई यांनी खाकीतील सखी हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम महिला सुरक्षेच्या दृष्टीने सुरू केलेला आहे. तरी ह्याद्वारे रात्रीच्या वेळेला प्रवास करणाऱ्या किंवा रेल्वेद्वारे प्रवास करणाऱ्या सर्व महिला भगिनींच्या सुरक्षेकरिता हा लोहमार्ग मुंबई याद्वारे व माननीय डॉक्टर रवींद्र शिसवे साहेब, पोलीस आयुक्त, लोहमार्ग मुंबई यांच्या प्रेरणेने हा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. तरी ज्या वेळेला एखाद्या अडचणीच्या वेळेला किंवा संकट प्रसंगी या ठिकाणी महिलांना तात्काळ मदत उपलब्ध व्हावी याकरिता त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने आपण एका सखी सोबत आपण संवाद साधतो, त्याच पद्धतीने आमच्या महिला पोलीस अंमलदार ह्या आपल्या सखीच आहेत व त्यांच्याशी चांगला आपला सुसंवाद व्हावा या उद्देशाने हा प्लॅटफॉर्म तयार करण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने कोटो म्हणजे कम्स टुगेदर, म्हणजे जे महिला प्रवासी आहे किंवा समाजातील सर्व महिला भगिनी यांचा व महिला पोलीस अंमलदार यांच्यामध्ये एक सुसंवाद स्थापन व्हावा, त्यांच्या दैनंदिन अडचणी, त्याच पद्धतीने त्यांच्या मनातील अनुभव व इतर सर्व घडामोडी, त्यांच्या कुटुंबातली सर्व जे काय आलेले अनुभव आहेत हे शेअर करण्याकरिता हा डिजिटल प्लॅटफॉर्म तयार करण्यात आलेला आहे. तरी जास्तीत जास्त महिलांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा, तसेच आपल्या आजूबाजूला ज्या महिला भगिनी आहेत त्यांनाही या उपक्रमाबाबत अवगत करावे व जास्तीत जास्त या उपक्रमात प्रसिद्धी देऊन तळागाळापर्यंत हा उपक्रम पोहोचावा याकरिता मी लोहमार्ग मुंबई त्याच पद्धतीने डोंबिवली रेल्वे पोलीस स्टेशन तर्फे सर्व माता भगिनींना आवाहन करतो. त्याच पद्धतीने पुनश्च एकदा जागतिक महिला दिनानिमित्ताने सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.